मेष राशी. आज आवश्यक वस्तूंच्या कमतरता जाणवतील. नवीन प्रेमसंबंधाबद्दल काळजी घ्या. कमकुवत पचनक्रियेमुळे त्रास जाणवेल. आज औषधांवर पैसे खर्च होऊ शकतात. तुमचे खर्च तुम्हाला कमी करावे लागतील. वृषभ राशी. कुटुंबातील सर्वजण तुमच्यावर खूप खुश असतील. तुम्ही तुमचे टार्गेट वेळेपूर्वी साध्य कराल. तुम्हाला उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. सासरच्या लोकांकडून चांगली बातमी मिळू शकते. नवविवाहित जोडपे पर्यटनासाठी जाऊ शकतात. मिथुन राशी. तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित कराल. व्यवसायात अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. काही सर्जनशील कल्पना तुमच्या मनामध्ये येतील. नोकरी सहकाऱ्यांच्या वागणुकीमुळे समस्या येतील. मार्केटमध्ये जास्त पैसे गुंतवू नका. कर्क राशी. आज संपूर्ण दिवस आत्मविश्वासाने भरलेला असेल. तुम्ही लोकांमध्ये लोकप्रिय असाल. आज काही जण प्रियकराबद्दल घरी सांगू शकतात. वादग्रस्त प्रकरणे मिटवता येतील. कोणालाही सल्ला देण्याचा प्रयत्न करू नका. सिंह राशी. तुमचा दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित ठेवा. घरातील वडीलधारी तुमच्यावर खुश असतील. तुम्हाला घशाच्या संसर्गाची समस्या असू शकते. कामाच्या ठिकाणी जास्त परिश्रम करावे लागतील. जुन्या समस्यांबद्दल तुम्ही थोडे चिंतेत असाल. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी तुमचा दिवस खूप चांगला जाईल. निश्चयाच्या जोरावर तुम्ही काहीतरी मोठे करू शकता. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण कराल. तुमचे सामाजिक वर्तुळ विस्तारेल. मौल्यवान वस्तू खरेदी करण्याची योजना आखाल. तूळ राशी. तुम्ही अनावश्यक बाबींमध्ये अडकू शकता. कामाच्या ठिकाणी अधिकारी तुमच्यावर खुश राहतील. आर्थिक व्यवहारांशी संबंधित गोष्टीत विलंब होईल. बद्धकोष्ठतेच्या रुग्णांना समस्या जाणवतील. कर्जाच्या हप्त्यांमुळे चिंतेत असाल. वृश्चिक राशी. तुमच्या कामाचा दर्जा वाढेल. वैवाहिक जीवन खूप आनंददायी असेल. क्रीडा क्षेत्रातील लोकांना मोठ्या संधी मिळू शकतात. व्यवसायात तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल. अनावश्यक खर्च कमी करण्यात यशस्वी व्हाल. धनुराशी. परदेशातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. अति उत्साहामुळे काम बिघडण्याची शक्यता आहे. जुने आजार पुन्हा उद्भवू शकतात. तुम्ही दिखावा करण्यासाठी पैसे खर्च कराल. कोणाशीही उगाच वाद घालू नका.
मकर राशी. तुम्ही घरात एखादा उत्सव आयोजित करू शकता. वडिलोपार्जित व्यवसायात मोठा नफा मिळू शकतो. तुम्ही बनवलेल्या योजना यशस्वी होतील. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी उत्तम संधी मिळतील. प्रेमसंबंधामध्ये गोडवा वाढेल. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. व्यवसायात भागीदारी करण्याचा विचार कराल. तुमच्या जोडीदाराबद्दल तुमचा आदर वाढेल. कुटुंबात आनंदी वातावरण राहील. कायदेशीर अडचणींपासून मार्ग निघू शकेल. मीन राशी. इतरांना मदत केल्यामुळे तुम्ही लोकप्रिय व्हाल. सकारात्मक स्वभावाच्या लोकांशी संपर्क वाढेल. तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमच्या वडिलांशी तुमचे नाते गोड असेल. नवीन तंत्रज्ञानाकडे तुमचा कल वाढेल.